काय म्हणले वीरू? कांदा पडला.
हम्म, टाकून दिला बरं का, माहिती कसं मस्त माहिती बरोबर.
तर आता मम्मी ते आले. मम्मी गेली होती ब्लाऊज शिवण्यासाठी कोळपेवाडीला, म्हणजे गावात गेली होती. तर आता आली.
मम्मी, आम्ही किती ब्लाऊज शिवले बघ वीराने मी.
मम्मीने आज लय ब्लाऊज शिवले.
वीराने मी बघितले का किती ब्लाऊज शिवले?
आज वीराच्या आजी लय लवकर गेली होती आज.
दाखव ग वीरा, वीरा दाखव ग, दाखव मम्मीला.
किती शिवले?
मम्मी दाखव, याच्यातून काढून दाखव ब्लाऊज.
काय खाली बाबू, पडशील पडशील.
पडशी नाही.
काय काय करू राहिले?
तिचे खडे खडे खडे, तिचे खडे.
खडे खडे खडे.
वातावरण इतकं छान झालं, दिवाळी सारखंच फील येतोय आज.
मग आता दिवाळी चालली ना जवळ.
आज आता इथं एक लॅम्प असताना असं वाटलं असतं आज दिवाळीच आहे. एवढं फ्रेश वाटू राहिलं आज.
बस ना. चल वीरू, वीरू हा जा, तू एकटे बसणार आहे तिथं? हा जा.
हा म्हण दीदी, मुंग्या आहे बाबड्या खाली. चल घे तुझे दगड घे, चल
दगड घे, चल बाहुल्यांसोबत खेळू आपण. घे
घे दोन्ही हातात घे.
बाहुल्यांसोबत खेळू, चल.
हम्म, चल. हम्म, चलो
चल चल चल.
चलो.
ई
आज ढोणे सर बहुत नाराज है क्योंकि आज
नाराज का भाऊ? मम्मीला येऊस तरी ये काय साधं डेंजर मॅन.
मला एक तास इतकं छान वाटलं.
बाई, हे बघ किती ब्लाऊज शिवले.
मम्मीला मम्मी या आता म्हणजे फक्त यायच्या अगोदर अर्धा तास आली, तोपर्यंत
बाई
हा मग मम्मीचा एक ब्लाऊज
माईकच होती.
इकडे बघ, हे बघ, एक हे एक शिवलं,
शिवायचं राहिलेलं होतं ना. हम्म.
दोन, तीन,
मम्मी अशी ब्लाऊज शिवायला नाही घेत प्लेन, पण पप्पांनी घेऊन ठेवले ते पप्पांना माहितीच नाही.
अरे चार, पाच ब्लाऊज शिवले कम्प्लीट मी.
तिकडे गावात पप्पांकडे टाकून गेल्या होत्या त्या मावशी. आणि एक असतात त्याच्यामध्ये बारा वाजता गेले नाही, इतके तेवढे पाच शिवले.
किती वाजता गेले? बारा वाजता गेले. आणि त्याच्या तरी पप्पाला सोडवलं दोन चार गाड्या.
मम्मीला लय स्पीड आहे का शिवायला?
काय ना शिवाय खूप मोठ्या मापाचे होते.
हा ना, एवढे पाच मोठ्या मापाचे शिवाय दिसते ना किती मोठ्या साईजचे.
अरे पप्पाने घेऊन ठेवले, मी घेतच नाही बाई ब्लाऊज. आता घ्या, पप्पाला सांगून ठेवणार, घेत नका जाऊ, तक्रार घेतो.
मम्मी घेतच नाही. हम्म आणि आता घेतल्यावर ते द्यावंच लागतं, नाही म्हणता येईना.
अजून किती आहे? पाच अस्तरचे पडेले अजून प्लेन.
अजून पाच अस्तरचे पडले मम्मीला शिवाय. हे वीरू काहीच करून देत नाही आजीला.
नाही तर मी इथं तर किती ब्लाऊज शिवले असते.
हम्म मम्मीला तसं ब्लाऊज शिवायला घेतच नाही, पण हे ठेवले मम्मीला ते
काय ग?
अरे ती इकडली मशीन मम्मीच्या रूम मधले जोडून घे, दरवाजा लावून घेतला, विषय संपून टाकायचा.
पॅटर्नच करता करता जात. मम्मीला पॅटर्नच ऑर्डरच.
हा मम्मी आजीच नाही म्हणायची इथं.
हा, डायरेक्ट खालीच खेळायचं.
कानाशी किती आवाज
हा, गेल्या गेल्या म्हणतो ती.
गेल तर नाही म्हणले का? गेल्या गेल्या म्हणत होती, तिला कळायला. मग अशी करायची, आई आई कशी करायची दाखव, बोलून दाखव.
कशी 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 म्हणे, कशी अशी करायची?
असं होट होट कशी करायची तू अशी? हा कशी करायची दाखव, कशी करायची होट, तोंड कशी करायची?
अगं बाई, सुरेखा मावशीच तोंड कसं आहे? सुरेखा मावशीच तोंड कसं आहे? असं आहे. आणि दीदी मावशीच असं सपना मावशीचं
सगळ्यांच्या तसे.
असं मम्माचं मम्माचं कसं आहे? मम्माचं दाखव ना, तू दाखव ना तोंड कसं आहे.
माझं कसं आहे?
असं आजीचं कसं आहे? आजीचं कसं?
जसं
हा असं आहे, पण तू करून दाखव ना कसं आहे असं.
तिच्या तोंडासारखं आहे असं तिला म्हणायचं असं. आणि मम्मीला ना पॅटर्नच्या खूप ऑर्डर आलेल्या असतात, त्याच्यामुळे मम्मीला टाइम नाही भेटत शिवायला.
टाइमच भेटत नाही बाई.
ते पप्पांनी घेऊन ठेवले गावात,
आता घेऊन ठेवल्यामुळं मग आता जाऊ दे म्हणलं, रिटर्न देता येत नाही नाही का?
मग मम्मीला शिवायचे एवढे वेळ नाही. म्हणजे डिझाईनची घेते मम्मी, पण हे असे साधे सिंपल नाही घेत, त्याच्यामुळं मग मम्मीला जास्त शिवायला लागले.
हा ये यांना लय शिवा लागत हो.
कारण पॅटर्नच भरपूर ऑर्डर आलेले असतात रोज, मम्मीला तेच कट करायचे, तेच होत नाही मम्मीला पॅटर्नचं.
पॅटर्न द्यायचे ना बाई, आता सोमवारी पार्सल पाठवायचे, सोमवारी पार्सल पाठवायचे. आ तू कटिंग करू लागशील ना मला? पेपरची कटिंग करू लागशील ना? आ लागशील ना? कशी कटिंग करू लागशील पेपर?
हिचं काय म्हणणं आहे रे?
कोथिंबीर पाहिजे
वीरा आहे ना मला कुठंच बसून देत नाही वाश करीत राहते.
किती शेंडी शेंडीचा आवाज आहे झालते.
काय माझं आहे, मी माझ्या माझ्या सोप्यावर बसतो, तू बस ना तिकडं, जाय ना तुझं तिकडं बस.
शेंडी शेंडी.
नाही बसून देणार मी. का बरं उठू?
आणि आबासाहेबांसारखी म्हणते उठ.
हा तिथं तसंच करायचं दुकानात.
जा तिकडं बस तुझं, तेव्हा तिकडं डॉल आहे तुझी, तिकडं तुझ्या गावा इकडे डॉल आहे, जा तिकडे खेळ.
बाई फुकट वीस रुपये दिले.
तुला काय पाहिजे माझ्याकडं? मला बसू दे ना.
वीरा मम्माचा बदला घेती,
हा
वीरा माझा बदला घेती वाटतं. मिस्टर म्हणत्या आतापर्यंत एवढा सासरवास नव्हता एवढा वीरा सासरवास करू.
हे बघा, हे बघ ना. हम्म.
मला ती तशीच करते, तिच्या मनात जोग नाही केलं ना तर ती तशीच करते.
अरे मग मी कुठं बसू? कुठं बस सांग, कुठं? खाली बसू फरचीवर? हम्म?
हा म्हणते
तू बस ना, तुला काय झालं बसायला? तू बस फरचीवर.
वीरा
हम्म?
हा
तू बस खाली, तू बस, तू बस, तू बस.
अजून तर बोलताच येत नाही, तेच एवढं
पाय ना
हम्म?
बोलती.
तू बस खाली. या कस गळ्यात टांगायचं कोणी शिकवलं तुला?
पप्पाचं कॉपी,
हे काय मला नाही बसून देऊ राहिले बाबा ही.
गळ्यात टांगायचं, ओढणी बिडणी घेते ना पोरी कधी कधी.
पप्पाचं तिच्या पप्पाचंच पाहिलं असं.
बाई बाई ते खाऊन घे ना बाई, बाई खाऊन घे ना
बाई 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 बाई, संत्रा खाऊन घे बाई.
बाई, खाऊन घे ना बाई, ए बाई खाऊन घे ना.
काय रे, जाय तिकडे पळ.
हट आता तू चांगली शिकली का हट.
गावातून आली का लय शायनिंग मारते.
आय पोरी, आय वीरा, वीरा, वळण राहू दे जरा, वळण राहू दे. हाटबीट काय बोलायचं नाही असं. एकाच दिवस सोडून गेले तर हाटन बिटन चालू झालं. कुठून शिकून आली? हम्म, कुठून शिकून आली? कुणी शिकवलं तुला? डोळे बिळ्या नाही फिरवायचे.
कशी
लय मोठी झाली का डोळे फिरवायला का ग? हा मला हाटन बिटन म्हणती.
अशीच पाहिजे, अशीच पाहिजे, अशीच पाहिजे. बोला अजून, बोला,
माग लागन डोक्याला मम्मी.
माग लागन.
बोला अजून, बोला तिला.
अजिबात आई बापाला अजिबात माग फिरून बोलायचं नाही, समजलं?
अशीच पाहिजे, अशीच पाहिजे, अशीच पाहिजे.
ह्या बाहुलीला म्हणले, ही बाहुली आहे ना, ही बाहुली अजिबात वळण नाही या बाहुलीला.
आजी म्हणते, आजी काय म्हणते?
फट या बाहुलीला अजिबात वळण नाही. त्या बाहुलीला फटकाच द्यावा लागणार आहे.
तुला तुला म्हणली, तुला तुला
हा का ग? त्या बाहुलीला म्हणले, बाहुलीला आण, आण तिला फटका देऊ, आण आण तिला फटका देऊ, आण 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 आण.
तुला म्हणली, तुला लाटकं करते ना त्याच्यामुळं.
का ग? आ आजच आजी गावात गेली तर वीराला त्रास दिला. आ देऊ का फटका देऊ? आ तुला त्रास दिलाय ना? अगो बया, दे दे बांधून टाक तिला मग. धर धर बांधून टाक, घे बांधून टाक, टाक बांधून. जू जू गाणं म्हण बरं, गाणं म्हण, गाणं म्हण बरं, गाणं म्हण. हा बस बस बस.
अगं तिचा जीव कोण धंदा.
गाणं म्हण तिला, गाणं म्हण, गाणं म्हण.
जू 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 दे ना मला. खायला देते का? हम्म? दे ना.
नाही बाई, मला मलाच लागत आहे. घे खाऊन, नको देऊ.
काय म्हणणार आहे आता मला?
दे.
बाई माझी वीरा लय हुशार आहे. माझी वीरा.
आज पप्पाला द्यायचं पण नाही. पप्पाचं काय राग आला का बाई?
अरे मला उपवास आहे आज, दे ना.
पप्पा वरडत आहे ना, पप्पा वरडत आहे ना.
कोणाला देशील? कोणालाच नाही आज.
हात तर माग घेतो.
वीरू, वीरू तू कोणाला
हम्म, दे.
पप्पाला तुम्हाला तोडून देऊ राहिली.
देणार आहे? कोणाला देणार आहे? आजीला का मम्मीला का पप्पाला?
वीरा, तुला कोण आवडत, मम्मी का पप्पा?
मम्मी.
पप्पा नाही आवडत?
Mummy papa, mummy आणि पप्पा.
वीरू तुला मम्मी आवडते का पप्पा? हा कोण आवडत? ए वीरू तुला कोण आवडत बाळा? कोण आवडत? हा
कॉम्पिटिशन चालू आहे.
माझं कॉपी करू राहिली आता.
हा.